आधार कार्ड म्हणजे सध्याच्या घडीला जिथे जाऊ तिथे नेऊ इतकं महत्त्वाचं झालंय. थोडक्यात जळी, स्थळी, काष्टी, पाषाणी सगळीकडे प्रत्येक महत्त्वाच्या कामासाठी आधार कार्ड गरजेचं आहे. विमानतळ, हॉटेल, नोकरीच्या ठिकाणी किंवा बँकेच्या कामासाठी प्रत्येक ठिकाणी व्हेरिफिकेशनसाठी आधार कार्ड मागितलं जातं. एकतर काही ठिकाणी मूळ कार्ड आणि काही ठिकाणी प्रत दाखवावी लागते. त्यामुळे आधार कार्ड कायम सोबत बाळगण्यावाचून पर्याय उरत नाही. प्रत्येक वेळेस आधार कार्ड घेऊन फिरणं हे काहींना गैरसोयीचं होऊ शकतं. अशा वेळी अनेकदा हे आधार कार्ड गहाळ होण्याचीही शक्यता असते. मात्र आता ही चिंता कायमची मिटणार आहे. आधार कार्डचा वापर अधिक सुलभ आणि सुरक्षित बनवण्याच्या उद्देशानं केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री Ashwini Vaishnaw यांनी मंगळवार 8 एप्रिल रोजी आधार कार्ड संदर्भात एका विशेष फीचरसह नवीन ॲप लॉन्च केलंय, जे प्रत्यक्षात वापरकर्त्यांच्या डेटाची गोपनीयता राखेल. त्यामुळे युजर्सना आधार कार्ड किंवा त्याची फोटोकॉपी, झेरॉक्स घेऊन फिरण्याची आवश्यकता राहणार नाही. हे आधारच्या डिजिटलायझेशनच्या संदर्भातील महत्त्वाचं पाऊल समजलं जात आहे. आधार कार्ड संदर्भातील हे नवं फीचर नेमकं आहे काय? या नवीन आधार ॲपचा भारतीयांना कसा फायदा होणार आहे? या सगळ्या विषयीची माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत राहुल धुलप. केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री Ashwini Vaishnaw यांनी फेस ID authentication फीचरसह UIDAIनं नवं ॲप तयार केल्याची माहिती दिली आहे. आधार ऑथेंटिकेशनसाठी हे नवीन ॲप लॉन्च झाल्यानंतर युजर्सना हॉटेलपासून ते विमानतळापर्यंत कुठेही आधार कार्ड किंवा त्याची प्रत सोबत घेऊन जाण्याची आवश्यकता राहणार नाही. Unique Identification Authority of India त्या ॲपची चाचणी करते. सध्या लॉन्च करण्यात आलेलं ॲप हे बीटा स्वरूपाचं असून तपासणीच्या टप्प्यात आहे. याची चाचणी यशस्वी झाल्यास ते सर्वांसाठी लॉन्च केलं जाईल, असं केंद्रीय मंत्री म्हणाले. यावेळेस त्यांनी या संदर्भातील माहिती देताना एक्स प्लॅटफॉर्मवर एक व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये हे नवीन आधार ॲप कसं काम करतं त्याबद्दलचं चित्रीकरण दाखवलंय. या दाखवल्याप्रमाणे तुम्हाला प्रथम एक क्विक रिस्पॉन्स कोड अर्थात QR code scan करावा लागेल. त्यानंतर त्याच ॲप सेल्फी कॅमेऱ्याद्वारे तुमच्या चेहऱ्याची पडताळणी होईल. मिळालेल्या माहितीनुसार या ऑथेंटिकेशनमध्ये फक्त आवश्यक असलेले मूलभूत तपशील शेअर केले जातील. या व्हिडिओसोबत त्यांनी एक पोस्ट लिहिली. यात नवीन Aadhaar app Face ID authentication via mobile app, no physical card, no photocopy असं त्यांनी नमूद केलंय. युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाच्या सहकार्यानं तयार केलेल्या या ॲपमध्ये QR code आधारित इन्स्टंट व्हेरिफिकेशन आणि ऑथेंटिकेशनसाठी रिअल टाइम फेस IDची सुविधा उपलब्ध असणार आहे. त्यामुळे लोकांना प्रत्यक्ष फोटोकॉपी किंवा कार्ड बाळगण्याची गरज उरणार नाही.
त्यामुळे आधार कार्डची पडताळणी करणं आता UPI payment करण्याइतकं सोपं होणार आहे, असं अश्विनी वैष्णव यांनी एक्सवरील पोस्टमध्ये सांगितलंय. हे नवीन आधार ॲप लॉन्च झाल्यानंतर युजर्सना प्रवास, हॉटेल चेक इन किंवा अगदी खरेदी करताना आधार कार्ड जवळ बाळगण्याची किंवा त्याची झेरॉक्स प्रत देण्याची आवश्यकता उरणार नाही. या ॲपची लवकरच चाचणी होईल आणि देशभरात मोठ्या प्रमाणात याचा वापर केला जाईल. नवीन ॲपमुळे व्यक्तींना त्यांच्या आधार कार्डची प्रत्यक्ष झेरॉक्स कॉपी दाखवण्याऐवजी QR code scan केल्यानंतर त्यांची ओळख पडताळून पाहता येईल. हे ॲप 100% डिजिटल व सुरक्षित आहे आणि युजर्सच्या संमतीनंच त्यातील माहिती शेअर करता येणार आहे. नवीन आधार ॲपसह युजर्सना फक्त आवश्यक डेटा शेअर करण्याची परवानगी असेल, ज्यामुळे ते त्यांच्या वैयक्तिक माहितीवर पूर्ण नियंत्रण ठेवू शकतील, असंही ते पुढे म्हणाले. फेस ID आधारित ऑथेंटिकेशन व्यतिरिक्त नवीन आधार ॲपमध्ये QR code पडताळणी फीचर देखील असणार आहे, ज्यामुळे आधार पडताळणी जलद आणि अधिक कार्यक्षम होईल. ज्याप्रमाणे भारतातील जवळजवळ प्रत्येक पेमेंट पॉईंटवर UPI payment QR code मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत, त्याचप्रमाणे आधार पडताळणी QR code देखील लवकरच ऑथेंटिकेशन पॉईंट्स उपलब्ध होणार आहेत. नवीन आधार ॲप वापरून लोक फक्त QR code scan करू शकतात आणि त्यांचा चेहरा त्वरित पडताळलाही जाऊ शकतो. नव्या आधार कार्ड ॲपमध्ये गोपनीयतेला प्राधान्य दिलं जाणार आहे. यामुळे वैयक्तिक माहितीचं नियंत्रण युजरच्या हातात असेल. डेटा शेअरिंगसाठी युजर्सची मान्यता अपेक्षित असेल, त्यामुळे गोपनीयता कायम राहील. फेस ID ऑथेंटिकेशनमुळे आता फक्त चेहऱ्याच्या आधारे आधार पडताळणी केली जाईल आणि यामुळे UPI payment प्रक्रियाही सोपी होईल. UIDAIच्या दाव्यानुसार हे ॲप 100% डिजिटल आणि सुरक्षित असल्यानं यामध्ये डेटासोबत छेडछाड करता येणार नाही. यामुळे डेटा लीक होणार नाही आणि याचा कुठलाही दुरुपयोग होणार नाही. डिजिटल इंडिया कार्यक्रमानुसार या ॲपमुळे पेपरलेस गव्हर्नन्सला प्रोत्साहन मिळेल, ज्यामुळे आधार कार्डशी संबंधित कामं डिजिटली पूर्ण होतील. तर आधार संदर्भात या नव्या फीचर ॲपविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.